तर अकरा दिवस त्याने एक विचार करा, एक तंडा वस्तीमध्ये राहणारे लोक कारण अकरा दिवस कंटिन्यू त्याने नीती नियमानं त्याने सगळे मिळून जुळून कारण त्याने कार्य करत होते. मग आपल्याला वाटतं फक्त आपणच देव देव करतो, असं नाही. आज जग जनार्दन अरे भगवंताच्या पाठीमागं पाठपुरावा करत का लागलेला आहे? आज प्रत्येकाला वाटायला लागलंय पाऊस पडावं पाऊस पडावं, का पडत नाही? त्याचं कारण शोधा ना. पाणी न पडण्याचं कारण शोधा. आपल्याला वाटतं आमची काही चूक नाही, आपण काही चुकत नाही. अरे या जगामध्ये चाललंय काय? आज विचार करा त्या ठिकाणी कुठं पाणी पडलं तर पडायला, कुठं पडणार झाले तर पडणार झाले. कारण मामानं सांगितलेलं आहे, कारण कर्माचा पाऊस राहील म्हणतो इथून पुढं. काय कर्म चांगले करा, पाऊस चांगला पडेल. कर्माचा पाऊस धर्माचं पीक असेल म्हणतोय. ज्या गावात कर्म आणि धर्म चांगला असेल त्या गावात पीक पाणी चांगलं असेल म्हणतो इथून पुढं. हे आपण ठरवायचं की आपल्याला खरंच सुखाचे दिवस, समाधानाचे दिवस पाहिजे तर आपल्याला राबावं लागेल. देवासाठी आपण कष्ट घेतलेलं व्यर्थ कधी जात नसतं, एक लक्षात ठेवा. देवाची सेवा केलेली आपली व्यर्थ जात नाही. आज विचार करा, तुमच्या गावात मामाची पालखी आहे तर तुम्हाला लवकर येऊन त्या ठिकाणी स्वयंपाक करावं, नियोजन लावावं. आपल्या गावात भगवंताचं कार्य आलंय याची काळजी आपल्या गावाची जिम्मेदारी आहे. मामाची पालखी ज्या गावातून आली, कारण विचार करा, बायका लेकरं संसार सोडून देऊन त्याने मामाच्या मेंढ्याची साठ साठ सत्तर सत्तर आणि सेवेकरी बाळूमामाच्या दिवस रात्र पावसाळा असून सुद्धा, कामाचे दिवसा सुद्धा, घरदार प्रत्येक जण सोडून, लेकरं बाळ सोडून मामाची सव्वा महिना, दोन महिने, अडीच महिने, सहा महिने, एक वर्ष सेवा करायला लागलेत. तर आपल्याला घर बसल्या सेवा घडत नाही. आपण विचार करा, आज बाळूमामा तुमच्या गावात आला आणि घर बसल्या तुमच्या हातून सेवा करून घेण्याचा योग आलाय. बसल्या जागेवर आपल्याला सेवा आणि घडायला लागलेली आहे, पण ती घडून घेता आली पाहिजे. आज तुम्ही आम्ही बाळूमामाची नुसती भक्ती करून चालणार नाही, कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे जेनं सेवा करेन त्याला मी मेवा देईन. अरे ज्याच्यापाशी सेवाच करण्याची वरती नाही तर मी मेवा कोण्या आधारावर द्यायचं म्हणतोय. कारण हा बाळूमामा स्वतः त्या ठिकाणी दिवस रात्र मेंढ्या राखणारा तो देव, मेंढ्यासाठी राब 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 कष्ट करत मामा फिरणारा आणि कष्टातून जगाला देव दाखवणारा देव म्हणजे बाळूमामा, एक लक्षात ठेवा.
निवद घे, निवद निवद.
त्या मामाची सेवा करतोय. आज श्रावण मास आहे, बरोबर आहे. ज्या महादेवाची तुम्ही आराधना करतो ना, महादेव हा दुसरा विसरा कोण आहे माहितीये का?
महादेव हा आज ह्या कलियुगामध्ये बाळूमामा हाच महादेवा ध्यानात ठेवून चाललं पाहिजे आपण. कलियुगामध्ये महादेव म्हणजे नि बाळूमामा आहे, कारण जटा आधारे शिवशंकर म्हणजे नि बाळूमामा आहे, ध्यानात ठेवायचं. कारण कलियुगामध्ये चालत्या बोलत्या देवाची आपण संगत करायला लागलो, चालत्या बोलत्या देवाची सेवा करायला लागला, हे आपलं भाग्य समजा. आज हे एखाद्या महाराजाचं कार्य असताना इतके दिवस चाललं नसतं. आज अठरा पालखी सोहळे चालायला लागले त्याच्या नावाखाली. त्याच्या नावाखाली ना तो चालवणारा स्वतः तो आहे, बसून तो जग कल्याणामध्ये जग कल्याणाचं कार्य करून घेत तो मामा आज. कारण श्रावण मास मध्ये त्याने तुम्ही इतके दिवस मामाची सेवा केली म्हणून श्रावण मास मध्ये मामाची पालखी तुमच्या गावाला लाभली. पवित्र मासामध्ये त्या ठिकाणी मामाच्या पालखीचा मुक्काम आपल्या गावात आला. त्याची सेवा करा, आराधना करा, भक्ती करा. कारण बाळूमामा कुठं आहे आज जर बघितलं, प्रत्येकाला वाटते बाळूमामा हा मूर्तीमध्ये आहे, प्रत्येकाला वाटते बाळूमामा फोटोमध्ये आहे. अरे बाळूमामा खरा खुरा कुठं आहे? तर मामा हा जीव आत्म्यामध्ये एक लक्षात ठेवा. जीव आत्मा म्हणजे नाही, कारण जिथं मामाची मेंढी आहे तिथं मामा आहे, जिथं मामाची मेंढी नाही तिथं मामा नाही, ध्यानात ठेवायचं. कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे ज्या ठिकाणी माझी अरे माझी लक्ष्मी सुखी तर माझा मेंढका सुखी, मेंढका आणि लक्ष्मी माझी म्हणजे माझी मेंढी आणि मेंढका सुखी असेल तर मी सुखी आहे म्हणतोय. आज विचार करा, आपल्या घरी गाय आहे, म्हैस आहे, शेळी आहेत, कारण आणि गाढव आहे, घोडा आहे, कोंबडे आहेत, ह्या आपल्या ज्या घरा घरी आपण शेळ्या हे जे पाळतो ना आपल्या घरी, हे आपल्या संसारासाठी पाळतो, आणि सुखासाठी पाळतो आणि परपंचाच्या हितासाठी पाळतो. आज विचार करा, बाळूमामाच्या मेंढ्या ह्या कोणाच्या मालकीच्या नाहीत, हा याचा मालक कोणी नाही, याचा मालक जो पालखीमध्ये बसलाय त्याचा मालक तो आहे, कारण तो स्वतः राखण त्या मेंढ्याची करतो, ध्यानात ठेवा. आणि त्या मेंढ्याच्या आपल्या त्या मेंढ्याचं वास्तव्य आपल्या गावात होतं, त्या मेंढ्याची संगत आपल्या भूमीला लाभते, आपल्याला त्या मेंढ्याच्या माध्यमातून आरती प्रसाद लाभतो, दान धर्म करण्याची योग आपल्याला लाभतो, हे आपलं भाग्य समजा. म्हणून त्याच्यासाठी आज आपल्या घरप्रपंचामध्ये अडचण आली, आपण बाजारामध्ये नेतो, गाय बैल विकून टाकतो, पैसे घराकडे घेऊन येतो, परत आज अडचण भागली की परत चार पैसे जमा झाले की परत आपण शेळी घेतो, बैल घेतो, म्हैस म्हैस घेतो, कोंबडे घेतो, हे आपल्या संसारासाठी आपण सांभाळतो. आज बाळूमामाच्या मेंढ्या ज्यावेळेस मामानं सामान घेतली त्यावेळेस मामापाशी सातशे मेंढ्या होत्या, फक्त सातशे. आज विचार केला तर पस्तीस हजार मेंढ्या फिरतात या जगातून, पस्तीस हजार मेंढ्या. त्या कलियुगामध्ये महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, एमपी असेल, गुजरात असेल, विविध राज्याच्या राज्यामध्ये साठी सुद्धा ह्या मामाच्या मुख्य प्राण्याचा सोहळा फिरतो, ध्यानात ठेवा.
हा फिरत्या अन्नक्षेत्राची संगत करतो, फिरत्या अन्नक्षेत्रातली आपण आरती घेतो. आज जे आपण आरतीला येतो ना, ती आरती म्हणजे एका मंदिरामधली नाही, स्वतः डायरेक्ट देवाची आरती आपल्याला लाभते, एक लक्षात ठेवा. कारण ज्या आपल्या गावामध्ये एखादी सप्ताह एखाद्या देवाच्या नावाखाली उभा केला तर तो सप्ताह आठ आठणी खरोखर वर्षाच्या काठी आठ दिवस चालतो, परत दुसऱ्या वर्षी तो सप्ताह उभा टाकतो. पण मामाचा हा तोसा सप्ताह नाही. चार सप्टेंबर एकोणसासष्ट ला मामानं उभा केलेला हे कार्य आहे आणि चार सप्टेंबर एकोणसासष्ट पासून ह्या जगात अखंड चालू आहे. दुसरी गोष्ट, आपल्या डोक्यातला एक इफेक्ट बाजूला काढून ठेवा की मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी फलाण्या जातीचा आहे, त्या मी त्या फलाण्या बिस्ताण्या जातीचा आहे. अरे देवाला जात पात धर्म लागत नाही. देवाला तुमच्या अंतःकरणातलं प्रेम लागतं, भावना लागत्यात, विश्वास लागतो आणि तुम्ही केलेली सेवा लागते. ध्यानात ठेवा, तुमच्या आमच्या सेवेवर, भक्तीवर, विश्वासावर तुमच्या आमच्यावर कृपा करतो. तुमच्या श्रीमंतीवर बघून तो कृपा करत नाही. तुम्ही किती श्रीमंत आहात, किती गरीब आहात, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, कुठल्या धर्माचे आहात, हे संत आणि देव बघत नसतो, एक लक्षात ठेवा. श्रीमंती ही आपल्या मर्यादेपुरती, आपल्या मोठेपणापुरती आहे, पण देवापाशी नाही. एक लक्षात ठेवा, देवाला श्रीमंतही करता येते आणि श्रीमंतीतून गरिबीमध्ये सुद्धा आणता येतं. तो म्हणजे परमेश्वर. देवाला डोळे देता बी येतात आणि डोळे काढून बी घेता येतात, ध्यानात ठेवायचं. त्या भगवंताची आपण संगत करतो. आज बाळूमामा, आज ज्या बाळूमामाची संगत करतो ना, तो मामा दृष्टी देण्याची ताकद ठेवतो आणि दृष्टी काढून घेण्याची ताकद ह्या कलियुगातला देव म्हणजे बाळूमामा, एक लक्षात ठेवा. आणि त्या मामाची संगत आपण करतो. आज जसं जसं मामाचे पालखी सोहळे फिरतात, जसं जसं मामाचा एक एक दिवस वाढतो, तसं तसं मामाच्या भक्तांचा लोंढा वाढत चाललेला आहे, कमी नाही. हा मामाचा महिमा कमी होणारा नाही, वाढणारा महिमा आहे. आणि मामा वाढता देव आहे, खुडता देव नाही, ध्यानात ठेवायचं. आपण खुडत्या देवाची संगत करत नाही, वाढत्या देवाची संगत करायला लागलेली आहोत. म्हणून त्याच्यासाठी आपल्या डोक्यातला इफेक्ट काढा बाजूला. आपल्या गावात भगवंताची पालखी आली. साक्षात दोन आणि मामाचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवचा आहे. चार सप्टेंबर एकोणसासष्ट पासून हे अखंड चालणारे, अखंड म्हणजे कधीच खंड न होणारे, कंटिन्यू दिवस रात्र त्या देवाच्या नावाची जप तप अन्नदान आरती प्रसाद हे अखंड चालू ठेवतोय. तो भगवंताचा सोहळा आपल्या गावात एक लक्षात ठेवा. एखाद्या महाराजाच्या नावाखाली दिंडी सोहळा वर्षाच्या काठी एक आणि वर्षाच्या काठी दोन महिने अडीच महिने चालतो, पण बाळूमामाचा हा सोहळा वर्षानुवर्ष अखंड चालू असणारा सोहळा आपल्या गावात आहे.
आणि हे मामाचा प्रपंच जो मामाचा आहे, कारण याच्यावर अधिकार हा मामाचा आहे, तुमचा आमचा अधिकार नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही एक सेवक आहोत, तुम्ही आम्ही एक भक्त आहोत, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं आणि आमचं काही नाही या भगवंतापाशी. ह्या भगवंतापाशी आपण जेवढी सेवा करचाल तेवढा तुम्हा मामाच्या पदरामध्ये तो मेवा टाकल्याशिवाय राहत नाही. मामानं सांगितलेलं आहे, करसीन सेवा तर खासीन मेवा, नाही तर थोबाडीत खासीन म्हणून सांगितलेलं आहे. आपण शेतकरी आहोत, बरोबर आहे, काम आहे, कामाचे दिवस आहेत. अरे काम बाबा आयुष्यभर आहे, संपणार नाही. देव आपल्या गावात आयुष्यभर राहणार नाही, कारण राहिला राहिला जोपर्यंत त्याची मनस्थिती आहे, जोपर्यंत त्याची इच्छा आहे तितके दिवस तो थांबतो. आणि ज्या दिवशी त्याची इच्छा संपली कारण तो दुसऱ्या गावात निघून जातो. ध्यानात ठेवा. त्या भगवंताची आराधना करा. जोपर्यंत मामाची पालखी आहे तोपर्यंत मामाची आरती, मामाच्या दरबारातला प्रसाद घ्या, मामाच्या दरबारात सेवा घडवा, वाढ करा, भांडे घासा, झाडलोट करा, रांगोळ्या काढा. आपल्याला एका आपल्याला एकल्याला महाप्रसाद बनवत बनवणं होत नसेल तर दोघात बनवा. चांगल्या पद्धतीने मामाची आरती घ्या, आरती आपण करणे, आपणच प्रसाद बनवा, आपणच आरतीला उभा टाका, आपणच आरती भगवंताची करा. आपल्या माध्यमातून चार लोकांना प्रसाद कसा देता येईल, दान धर्म घडवा. आज सगळ्यात श्रेष्ठ काय माहितीये का? पैसा नाही. आज सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात श्रेष्ठ ज्ञान नाही, सगळ्यात श्रेष्ठ आणि कपडा लत्ता नाही, सोनं चांदी पैसा नाही, जमीन श्रेष्ठ नाही. सगळ्यात एक लक्षात ठेवा आजच्या काळाला, तर सगळ्यात श्रेष्ठ दान धर्म म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ, कारण अन्नदान आहे. अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंच नाही या जगात. तर अन्नदान घडवण्याचा प्रयत्न करा आणि अन्नदान घडवण्यासाठी सुद्धा एखादी माध्यम लागतं आणि माध्यमाशिवाय आपल्याला दान धर्म किंवा अन्नदान करता येत नाही. ते माध्यम म्हणजे आज बाळूमामा आपल्या गावात येणं, मामा आपल्या गावात येणं, मामाच्या माध्यमातून चार लोकांना आपल्याला प्रसाद घालणं हे सुद्धा पुण्य लागतं. आणि हे पुण्याचं कार्य एक लक्षात ठेवा. त्याच्या माध्यमातून, त्या सोहळ्याच्या माध्यमातून मामाच्या आणि साक्षात देवाच्या मुख्य प्राण्याचा मुक्काम आपल्या गावात आहे. आज विचार करा, जे बाळूमामाच्या मेंढे याच्यावर मालकी तुमची आमची नाही, त्याच्यावर मालकी जगाच्या मालकाची एक लक्षात ठेवा. आणि जगाच्या मालकाचं मुख्य प्राणी आपल्या गावात आले तर त्यांना योग्य पद्धतीने आपण त्यांना चारा पाणी कसं देता येईल, त्यांची सेवा कशी करता येईल आणि त्याची आराधना कशी करता येईल, त्याच्या माध्यमातून त्याची कृपा आपल्यावर कशी करता येईल ह्याचा अभ्यास करा. तुम्ही डोक्यातलं बाहेर काढा. माझं माझं तुम्ही माझी जमीन आहे पाच एकर, माझी दहा एकर जमीन आहे. अरे दादा, त्याचा जर डोळा जर त्यानं उचलला तर तुझी पाचही जागेवर राहत नाही, दहा बी जागेवर राहत नाही. कारण तो त्यांना सांगितलेला आहे, अरे बाबा तुम्ही पाच एकराची मालकी आपली म्हणून म्हणायला लागला. आणि जो सृष्टीला निर्मिती करणारा, ज्या सृष्टीची निर्मिती करणारा जो आहे, कारण त्यालाच आपण जर मालकी माझी आहे म्हणून जर म्हणलं तर चालणार नाही, एक लक्षात ठेवा.
तो जगावर मालकी आणि मालकी स्वतःची ठेवणारा, जगाची निर्मिती करणारा तो आहे. आणि त्याला जर माझी मालकी म्हणलं तर चालणार नाही. एक लक्षात ठेवा, तो जगाचा मालक आहे. मामानं सांगितलेलं आहे, माझं माझं म्हणू नको, धरतीचं वज आहे, पाण्याचं बुडबुड आहे, पाण्याचं कप विकत मिळेल, पाळी लागेल, आपली जागा साडेतीन हात आहे म्हणतोय. तुम्ही म्हणता ना माझी दहा एकर जमीन आहे, मामा काय सांगतोय, माझं माझं म्हणू नको, धरतीचं वज आहे म्हणतोय, पाण्याचा बुडबुड आहे, पाण्याचा कप विकत मिळेल, पाळी लागेल, आपली जागा फक्त किती आहे म्हणतोय, साडेतीन हात आहे म्हणतोय. साडेतीन हाताच्या वरी तुझं काही बी नाही म्हणतोय मामा. साडेतीन हात म्हणजे आज नाही म्हणतो तुला भेटणार. ज्या दिवशी मेलास ना आणि ज्या दिवशी तुला अग्नी द्यायची त्या दिवशी तुला साडेतीन हाता आणि हात भेटेल, आणि ज्या दिवशी तुला खोदून समाधी द्यायची त्या दिवशी साडेतीन हात भेटेल म्हणतोय. त्याच्या व्यतिरिक्त तुझं काही बी नाही म्हणतोय या जगात. तो म्हणजे मी म्हणतोय मामा, अरे जगात आणि जग सृष्टी निर्मिती करणारा, निवारण करणारा आणि विनाश करणारा मी आहे म्हणतोय. पण त्याच्यासाठी आपण जोपर्यंत भगवंताची पालखी आपल्या गावात आहे तोपर्यंत मनापासून सेवा करा, आराधना करा. त्याच्या माध्यमातून आपलं घर सुखी कसं होईल, आपल्या घरातली दारिद्र्य कशी जाईल, आपल्या घरादारामध्ये त्या ठिकाणी सुख समाधानी कशी प्राप्त होईल, आपल्या लेकरा बाळाला सद्बुद्धी कशी येईल, आपल्या लेकरा प्रगती पदार कशी जातील, याचा अभ्यास करून भगवंताची संगत आणि सेवा करा. संत आणि देव संगत केलेली कधी व्यर्थ जात नाही. महाराजाची संगत केलेली व्यर्थ जाईल ध्यानात ठेवा, पण संत आणि देव संगत केलेली व्यर्थ कधी जात नाही. संत आणि देव संगत आणि सेवा केलेली व्यर्थ कधी जात नाही, ध्यानात ठेवायचं. म्हणून देवाची सेवा करा, संताची सेवा करा, भगवंताच्या मुख्य प्राण्याची सेवा करा. आपल्याला वाटतंय माझ्या घरी मुख्य प्राणी, अरे बाबा तुझ्या घरचे मुख्य प्राणी स्व आणि स्वतःच्या प्रपंचासाठी आणि स्वतःच्या हितासाठी सांभाळतोय बाबा. हे जे भगवंतासोबत जे मेंढ्या येतात हे जर मालकीचे असते ना, हे तवा चिकून त्या ठिकाणी आतापर्यंत रांगोळी केली असते, ध्यानात ठेवा. पण हा विचार केला पाहिजे, पस्तीस हजार मुख्य प्राणी जगातून फिरतात, मग ह्याचा कोणी मालक झाला असता आणि कोणी बी त्याने काही केलं असतं, हे कोणाला काही करू देईना झालंय म्हणून त्याने सगळं चाललेलं ध्यानात ठेवा. त्याच्या सामर्थ्य आहे. आज शासन सुद्धा त्या ठिकाणी मामाच्या कारभारामध्ये दूर आणि लक्ष केंद्रित करत नाही, लक्ष दुर्लक्ष करून चालतं का? कारण इथं काही चालत नाही म्हणून एक लक्षात ठेवा. कारण प्रत्येकाला झटके दिलेले आहेत, प्रत्येकाला अनुभव दिलेला आहे, पण प्रत्येक जण त्या ठिकाणी विचार आणि पाचारानं चालतं. म्हणून त्याच्यासाठी आपण जेवढं होईल तेवढं मामाची पालखी आपल्या गावात आली, कारण त्या पालखीमध्ये काय कमी आहे, काय अडचणी येतात, काय काय आणि इथं कमी पडतं, कारण त्या ठिकाणी ह्याचा विचार केला पाहिजे. योगायोगानं तुम्हाला नशिबानुसार श्रावण मास आपल्याला भेटायला लागलेला, त्या श्रावण मासमध्ये आपण सेवा घडवा.
जमीन घर, आणि आपण एक लक्षात ठेवा, तुम्हाला काय वाटतंय शेतात नाही काम केलं तर पिकत नाही. अरे बाबा, तू देवाची सेवा आणि आराधना नाहीच केलास तर देव कृपा तुला दाडे तुला किती पिकू दे, त्याला जय देणारा कोण आहे, त्याला स्थिर ठेवणारा कोण आहे, ह्याचा विचार केला पाहिजे. चार पैसे टिकून ठेवणारा कोण आहे, तो देव आहे, एक लक्षात ठेवायचं. म्हणून देवाची आणि सेवा करा, आराधना करा, त्याचा पाठपुरावा करा. आरती प्रसाद आपल्या हातून कमीत कमी चार लोकांना तरी आपण वाढ केली पाहिजे, चार लोकांना पाणी तरी दिलं पाहिजे, आपल्या हातून चार मुख्यपणाची सेवा तरी घडवली पाहिजे. श्रावण मास म्हणजे कशाला म्हणतात हे आपण अभ्यास केला पाहिजे, कारण त्याच्या विचारानं आपण सेवा करा, आराधना करा आणि जेवढा होईल तेवढा गावात जोपर्यंत पालखी पालखी आहे तोपर्यंत ही जात पात धर्म बाजूला ठेवा. देव आपल्या गावात आलेला आहे, कारण देव हा एका दोघाचा उद्धार करण्यासाठी आला नाही. अरे बाबा, गावात देव आलाय, आपल्या गावामध्ये देव आलाय, गावचा उद्धार करण्यासाठी आलेला आहे. मग सगळ्यांना मिळून जुळून कार्य वाढवण्याचं कार्य घडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या गावाचं नाव वाढलं पाहिजे, आपल्या गावाची चर्चा आनंद स्वरूपात आणि भक्ती स्वरूपात वाढली पाहिजे आणि चार गावामध्ये आपल्या गावाचं नाव निघालं पाहिजे, याचा विचार करून सेवा भक्ती घडवण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी भरपूर आपल्याला मामाचं चरित्र सांगितलं जाईल. आयोजक संयोजकांना सूचना, लाईटची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करा, लाईटचं नियोजन लावा. जे जे काही अनेक गोष्टी, कारण त्या जिथं कमी वाजतात त्या ते पूर्ण करून आपण नियोजन लावण्याचा प्रयत्न करा. मामाचे दोन घोडे येत, त्या घोड्याला त्याने आपल्या शेतामध्ये खरोखर आपल्या शेतामध्ये त्याने जे चारा असेल ते आणून टाकण्याचा प्रयत्न करा, कारण त्या त्याला सोडता येत नाही जागेवणी, म्हणून त्याच्यासाठी त्यांना दोन आणि त्या दोन घोड्याला चारा म्हणा किंवा मामाच्या मेंढ्याला भरडा म्हणा, त्या ठिकाणी एखादी गहू म्हणा किंवा मक्का किंवा पेंड आपल्याला देता येत असेल तर आवश्यक देण्याचा प्रयत्न करा. त्या माध्यमातून ज्या माध्यमातून घडेल त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करा. म्हणून त्याच्यासाठी मामाच्या नियमाचा पत्ते पळत चला. इथं येत असताना दारू, मटण, शिवाशिवी हे तुम्ही स्वतः त्या ह्या गोष्टीची काळजी करून मामाकडे यायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, मामाची पालखी माझ्या गावात आली आहे, मी म्हणजे मालक आहे. कारण एक लक्षात ठेवा, आज आपल्याला उड्या मारायला लय आनंद वाटतो आणि जेव्हा त्यानं डोळा फिरला तेव्हा त्यावेळेस आपल्याला धरणी माय जागा देत नाही, ध्यानात ठेवायचं. पण ह्या विचारानं सुद्धा आपण वागायचा प्रयत्न करा. मी मालक आहे, माझ्या मनगटात लय ताकद आहे. अरे जगाच्या मालकाच्या पुढं ताकद देणारा, मनगटात ताकद देणाराही तोच आहे आणि ताकद काढून घेणाराही तोच आहे, ध्यानात ठेवायचं. म्हणून त्याच्यासाठी आपण देव आपल्या गावात आलाय तर देवानं सांगितलेलं आहे, अरे माझी सेवा करा, माझी भक्ती करा, हातामध्ये बांगड्या भरून सेवा आणि भक्ती करा तरच मी तुम्हाला काहीतरी देईन म्हणतोय. गुंडी मोकळी सोडली आणि मनगटाची ताकद दाखवल्यानं देव भेटत नाही.
देव भेटण्यासाठी आपल्याला देव पण आपल्या अंगात निर्मिती करायला लागतं, तेव्हा देव भेटतो. या विचारानं सेवा आणि भक्ती घडवण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम भगवंताची आरती दिले. सर्वप्रथम बाळूमामाचे मेंढके बंधू देवाकडे पुढा करून एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घेतील. मेंढके बंधूला वाढ करण्यासाठी गावातील तरुण मंडळ सर्वप्रथम मेंढकेची पंगत होईल. जे कोणी दिवसभर बाळूमामाच्या मेंढ्याची सेवा करण्यासाठी जाणार असेल त्या मेंढक्याच्या पंक्तीत बसा, पोटभर प्रसाद घ्या. आणि मेंढक्याचे प्रसाद आणि पंगत बसल्या पाठीमागच्या साईडला मेंढक्याच्या पाठीमाग महिला मंडळ स्वतःचा प्लेट स्वतः घ्या, देवाकडे पुढा करून लांबणीचे पंगत धरा. आणि महिलाला महिला आपल्यापैकी काही महिला उठायचं, आपल्याला सेवा घडती भगवंताच्या दरबारात लाजायचं नाही. लाजाव कुठं माहितीये का? लाजायचं कुठं? लाजायचे बी ठिकाण आहेत. संत आणि देवाच्या दरबारात लाजल्यानं काही भेटत नाही. ध्यानात ठेवा. पुरुष मंडळ, महिला मंडळ, संत आणि देवाच्या दरबारात लाजल्यानं काही भेटलं भेटत नाही, मागावं लागतं. संत आणि देवाच्या दरबारात मागावं लागतं, भेटतं. कारण लाजल्यानं भेटत नाही. लाजाव कुठं? एखाद्या घरगुती कार्यक्रमामध्ये किंवा एखाद्या परिपाहुण्याच्या कार्यक्रमामध्ये गेलं तर लाजावं. एखाद्या गाव कार्य गाड्यामध्ये एखादी कार्यक्रम घरगुती असेल तिथं लाजावं. पण लाजू नाही कुठं माहितीये का? संत आणि देवाच्या दरबारात कधी लाजायचं नसतं, मागायचं असतं. आणि लाजल्यानं भेटत नाही, मागल्यानं भेटत असतं देवाने संतापाशी ध्यानात ठेवा. कारण मी श्रीमंत आहे, मा मी कसं करू? अजिबात अनुमान कधी ठेवायचं नाही. अनुमानानं काही भेटत नाही आणि काही प्राप्त होत नाही. अनुमान बाजूला काढा, मनापासून सेवा घडवा आणि सेवेच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी महिला मंडळ पाठीमागे जाऊन स्वतःच आपल्या स्वतः घ्यायचं आणि आपल्यापैकी काही महिला मंडळ वाढ करायचं. ज्या महिलांना वाढ केल्यात त्या महिलांना वाढ पूर्ण झाल्या, ज्या महिला प्रसाद घेतल्यात त्या महिलांना स्वतः मामाचा संसार आपल्या गावात आहे तर भांडे स्वच्छ करायचं. मामाचा संसार स्वच्छ आपल्या गावात राहिला पाहिजे. जर आपण मामाचा संसार स्वच्छ ठेवला तर मामा आपला घर परपंच स्वच्छ ठेवणार आहे. आणि आपण जर मामाचा संसार जर अमंगळ ठेवला तर आपल्या संसारामध्ये तो अमंगळ निर्मिती करणारच आहे. याचा आपण अभ्यास करून कार्य करण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम पुरुष मंडळ एका रांगण्याचं भगवंताचं दर्शन घ्यायचं. महिलाची पंगत उठल्याच्या नंतरच हातामध्ये पिलट घ्यायचं. दोघं तुमच्यामध्ये एक सवय आहे की महिलाची पंगत उठ आणि प्रसाद घ्यायला बसली की आपण बी पिलट, पिलट कुठे पळून जाणार आहे का? ह्या माय माऊली आलेल्या आहेत, कोणाची बहीण आहे, कोणाची काकू आहे, कोणाची अक्का, आणि प्रत्येकाचं नातं आहे. आई आहे, बहीण आहे, काकू आहे, वहिनी आहे, हे आपलं नातं आहे. आणि आपल्याच नात्याला आपण त्रास त्रास होईल असं जर वागलं तर मग देवदेव करून काय फायदा आहे का तुमचा? काहीच फायदा नाही, याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी महिलाचा प्रसाद घेणं झालं की आपण स्वतःहून पिलट स्वतः घ्यायचं. आणि गावातील तरुण मंडळ अंगामध्ये त्याने आपल्या खरोखर मनगटात ताकद आहे, ती ताकद देवाच्या कामाला लावा, चांगल्या कार्याला लावा, चांगलं होईल एक लक्षात ठेवा. नाहीतर लवकर अक्षिते सुद्धा पडायची अडचण येते, ध्यानात ठेवा. म्हणून याचा विचार करा, परमात्मे घडवण्याचा प्रयत्न करा. सांगितल्या नियमाचा पत्ते पाळा. महिलाची पंगत तोडलं की पुरुष मंडळ एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घ्या. दुसरी गोष्ट, दर्शनाला महिला मंडळ कोणी येऊ नका. ज्याला कोणाला फोटो, कॅसेट, तो ग्रंथ, कोणाला मामाच्या दरबारातले आसनपट्टी किंवा मामाची लोकरीची घोंगडी पाहिजे असेल तर उजव्या साईडला उपलब्ध भेटून जाईल. ज्याला कोणाला खंडाळाची वटी हवी असेल मेंढ्याच्या शेजारी उपलब्ध भेटून जाईल. संध्याकाळी ठीक आठ पासून मामाचं चरित्र भरपूर सांगितलं जाईल. कारण जोपर्यंत मामाची पालखी आहे तोपर्यंत आरती प्रसाद कोणी चुकू नका. आणि संध्याकाळी सकाळ आरतीला एकच महिला मंडळ दोन भाकरी किंवा दोन चपाती आपल्या पदरातून मामाला निवेद घेऊन यायचा प्रयत्न करा. त्या निवेदाच्या माध्यमातून जे सव्वा महिना, दोन महिने, अडीच महिने, एक वर्ष जे सेवा करणारे आहेत, कारण आणि दिवसभर भात खाऊन खाऊन भूक भागत नाही, त्यांना मेंढ्याच्या पाठीमागे फिरावं लागतं. म्हणून त्याच्यासाठी दोन भाकरी किंवा दोन चपाती आपल्या पदरातून घेऊन त्या स्वयंपाक भट्टीपाशी ठेवा, कारण तिथं द्या, ते निवेद मामापर्यंत पोहोचेल. कारण मामापाशी, मामाच्या दरबारात तुम्ही आणलेला निवेद ते मामाला पोहोचलं. कारण मामानं सांगितलेलं माझी मेंढी सुखी आणि माझा मेंढका सुखी असेल तर जग सुखी म्हणतोय. माझ्या मेंढक्यासाठी तुम्ही मामाच्या सेवेकराला जरी ते दोन भाकरी आणि दोन चपात्या दिल्या ते व्यर्थ नाही, ते एक लक्षात ठेवा. एक दान धर्म आहे आपलं, म्हणून तो घडवण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत मामाची पालखी आहे तोपर्यंत मामाची आरती प्रसाद गावापासून अंतर राहू द्या. आपल्याला वाटतं बाबा गावापासून अंतर झालं, अहो देवाला काही नाही, देवाला हुडकत लोक ऑटोमॅटिक जमा होतात. ते अनुमान मनातला बाजूला काढा, अंगातला आळस बाजूला काढा. गावात देव जोपर्यंत आहे तोपर्यंत अंगातला आळस बाजूला काढा आणि एका विचारानं सेवा घडवण्याचा प्रयत्न करा. बोला बोला बाळूमाच्या नावाने, बाळूमाच्या नावाने, बाळूमाच्या नावाने, बाळूमाच्या नावाने, बाळूमाच्या नावाने. चला पुरुष मंडळ एका रंगण्या भगवंत दर्शन घ्या. महिला मंडळ पाठीमागे जावा, महिला मंडळ पाठीमागे जा जावा, माई माऊली पाठीमागे जाऊन स्वतःचा प्लेट स्वतः घ्या. चला मेंढके बंधू स्वतःचे प्लेट स्वतः घ्या, देवाकडे पुढा करून प्रसाद घ्यायला बसायचं.
मोरे पिलेट आणा.
गावातील तरुण मंडळ वाढ करण्यासाठी, सेवेकरी मंडळाला वाढ करण्यासाठी पुढे यायचं.
थांबा नका.
चला पाठीमागं जावा, समोर येऊ नका. एकेरी रांग करा,
म्हणे
रांग एकेरी करायची,
हे झाली की नाही?
कोणी घाई गोंधळ करू नका.
झालं हे बंद की हे खटका दाबायचा. हे खटका.